निंदून घेतली तर आहे म्हणा ती. पण आता मग निंदल्यावर मग तणनाशक मारायचं काम राहणार नाही का?
त्याचं काय?
बादमध्ये नाहीस.
आता मी जातो सकाळी जातो आता
हा, झाकळून जाईल म्हणजे.
8 दिवसात तरी फट्टी
दिसू राहिली गंज. आता पाणी पडल्यावर आहे तेव्हा आवरेज राहत त्याचं, नाही तर काय. पण एवढं यावर शेणखत आहे आणि ते बी पेरल्यामुळं आता पेरली बी जाय. पहा ना पट्ट्या कशा वाकड्या, अशी पट्टी पाहिजे दुरीत. पेरणार रोज होता ना या पाहून घ्या, हेच येईन पेरणार ते न साहेबीन अशी पायासारखी अशी कुठं जशी वरप्या लागल्या का.
थांबायचं होतं मग
तार पडा तर होणारच होतो ना मी. मस्त दिस राहिले. 8 दिवसात पुन्हा झोकाळ आणि तो म्हणाल, पण तणनाशक मारलं तर काय जमणार नाही का शाखेत मारून?
मारलं जमत नाही का?
KDS 753 फुले किमी आहे ना ती. भारी पण वराठी आहे.
हा, एक नंबर.
हरभरा झाड बी नाही आमचे एखाद दोन, त्याच्यावर बसलो असतो आम्ही तर. बस शेतकरी काय करतो, एकाला उचलतो आणि दुसऱ्या झाडावर बसतो आणि दुसऱ्याला उचलतो, तिसऱ्याला झाडावर बसतो. हे धंदे राहते ना आपले. चांगलं सांगणारच नाही कोणी, हे चांगली आहे का खराब आहे. हां,
चांगली आहे मग काय.
क्वालिटी चांगली म्हणा त्याची, पण शेणखतचा फरक पडतो. रासायनिक खत टाकेलच नाही ना त्याला. टोटल शेणखतच आहे ना याच्यामध्ये मरणाचा.
तुम्ही तो बाबा 25 टाल्या टाकेल ना.
हां,
25 टाल्या दोन एकर.
2 एकरात 25 टारल्या म्हणजे मजा आहे का? हां, मग कुठं आणता बाबा 1500 रुपया, 2000 रुपयाची 1500 रुपयाची DAPची पोतडी. पुरं वावर 8 दिवसात झोकळून, पण जर वाहून जर पडलं असतं पाणीत लय भारी दिसले असते ते.
पाऊस पडत नाही.
आहे का नाही?
आता.